नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेबाबत आज काही महत्त्वाचे अपडेट समोर आलेत, ते तुमच्यासमोर मांडणार आहे. काय फक्त लाडकी बहीणच मत देणार आहे का? मग आमचे दिव्यांग बांधव, विधवा माता आणि हतबल ज्येष्ठ नागरिक यांनी कुणाकडे बघायचं? सरकारचा निराधार कारभार आज उघडा पडलाय. निवडणूक आली की लाडक्या बहिणी आठवतात, पण ज्यांच्या आयुष्याचा आधारच हिरावला गेलाय त्या निराधार बांधवांच्या मतदानाची किंमत सरकारला शून्य वाटते का? जानेवारी महिना उजाडला तरी हप्ता गायब का? ज्यांच्या घरात आज अन्नाचा कण नाही आणि औषधाला पैसे नाहीत, त्या निराधार बापाच्या डोळ्यातले अश्रू सरकारला का दिसत नाहीत? लाडकी बहीण योजना महत्वाची, मग निराधार योजना का दुर्लक्षित? संजय गांधी निराधार अनुदान योजनेची सद्यस्थिती आणि लाभार्थ्यांची ओढाताण होत आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ही राज्यातील अत्यंत गरीब, निराधार, दिव्यांग, विधवा आणि वृद्ध लोकांसाठी जगण्याचा आधार आहे. मात्र गेल्या काही काळापासून या योजनेच्या हप्त्यांबाबत मोठी अनिश्चितता निर्माण झाली आहे. जानेवारी महिना सुरू झाला तरी अद्याप लाभार्थ्यांच्या खात्यात हप्ता जमा झालेला नाही. सर्वात चिंतेची बाब म्हणजे याबाबत शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर कोणतीही स्पष्ट सूचना किंवा अपडेट देण्यात आलेले नाही. जेव्हा एखादा सामान्य लाभार्थी बँकेत किंवा तहसील कार्यालयात चौकशीसाठी जातो, तेव्हा तिथेही समाधानकारक उत्तर मिळत नाही. कोणत्याही स्तरावर जबाबदार मंत्री किंवा अधिकारी या विषयावर उघडपणे बोलायला तयार नाहीत. प्रशासकीय शांततेमुळे लाभार्थ्यांमध्ये भीती आणि संभ्रमाचे वातावरण आहे. ज्यांचे संपूर्ण घर आणि औषधोपचार याच तुटपुंज्या मानधनावर अवलंबून आहेत, अशा लोकांसाठी हा उशीर केवळ मानसिक त्रास नाही, तर जगण्याचा प्रश्न बनला आहे. शासनाने याकडे गांभीर्याने पाहून तत्काळ अधिकृत माहिती प्रसिद्ध करणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजना आणि निराधार योजनेतील सरकारी दुजाभाव. सध्या राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणावर लक्ष केंद्रित करीत असल्याचे चित्र दिसत आहे. या योजनेचे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे एकत्रित अकरा हजार रुपये चौदा जानेवारी पूर्वी दिले जाणार असल्याचे सरकारने अधिकृतपणे जाहीर केले आहे. लाडकी बहीण योजनेला मिळणारी ही गती आणि दुसरीकडे निराधार योजनेकडे होणारे दुर्लक्ष यामुळे लाभार्थ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. सर्वसामान्यांच्या मनात अशी भावना निर्माण झाली आहे की निवडणुकीच्या राजकारणात ज्या योजनांचा फायदा मतांच्या गणितासाठी जास्त होऊ शकतो, त्याच योजनांना प्राधान्य दिले जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वेळेवर पोहोचतात, मग त्याच वेळेस समाजातील सर्वात दुर्बल घटकासाठी असलेल्या संजय गांधी निराधार योजनेचा विसर सरकारला का पडतो, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आर्थिक तरतूद करताना होणारा हा दुजाभाव सामाजिक न्यायाच्या दृष्टीने चुकीचा वाटतो.
निराधार लाभार्थ्यांच्या मनातील आर्त प्रश्न आणि वेदना. जर लाडकी बहीण योजना सरकारसाठी महत्त्वाची आहे, तर मग राज्यातील निराधार, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक सरकारसाठी महत्त्वाचे नाहीत का? हा प्रश्न आज प्रत्येक लाभार्थी विचारत आहे. काय निराधार लोकांचे मतदान सरकारला महत्त्वाचे वाटत नाही? अशा प्रकारच्या उपेक्षेमुळे या घटकात तीव्र असंतोष आहे. अनेक लाभार्थ्यांना गंभीर आजार आहेत, ज्यांच्या औषधांचा खर्च महिन्याच्या पहिल्या तारखेला करावा लागतो. हातावर पोट असलेल्या विधवा महिलांना मुलांच्या शिक्षणासाठी आणि जेवणासाठी या पैशांची नितांत गरज असते. हप्ता उशिरा मिळाल्यामुळे अनेकांना उसनवारी करावी लागते किंवा औषधं बंद करावी लागतात. आमच्या जगण्यामरण्याशी सरकारला काही देणे घेणे नाही का, असा आर्त ताहो या निमित्ताने निराधार बांधव फोडत आहेत. शासनाने केवळ योजना राबवून चालणार नाही, तर त्यामागची संवेदनशीलता जपणेही तितकेच महत्त्वाचे आहे. शासकीय दिरंगाई आणि प्रशासकीय कारणांचा अडथळा. योजनेचा हप्ता उशिरा मिळण्यामागे प्रशासनाकडून काही ठराविक कारणे पुढे केली जातात. सध्या राज्यात किंवा काही भागात आचारसंहिता लागू असल्यास त्याचे कारण देऊन निर्णय प्रक्रिया लांबणीवर टाकली जाते. निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते, निधी वितरण प्रक्रिया तांत्रिक कारणांमुळे थांबली आहे, अशा प्रकारची उत्तरे सामाजिक न्याय विभागाकडून मिळतात. मात्र प्रश्न असा उभा राहतो की जर इतर मोठ्या घोषणा आणि निधी वितरण होऊ शकते, तर मग निराधार लोकांच्या हक्काच्या पैशांसाठीच आचारसंहितेचा अडथळा कसा काय येतो? निर्णय घेण्याची प्रक्रिया इतकी मंद का झाली आहे? या लाल फितीच्या कारभारामुळे आणि पारदर्शकतेच्या अभावामुळे सामान्य माणसाच्या सरकारवरील विश्वास डळमळीत होत आहे. यंत्रणेने अशा तांत्रिक कारणांमागे न लपून थेट तोडगा काढणे अपेक्षित आहे. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या इलेक्शन आहे आणि इलेक्शनमध्ये आपलं काम करणं हे सरकारचं काम आहे. चौदा जानेवारीची मुदत आणि मुख्य मागण्या. राज्यातील समस्त निराधार लाभार्थ्यांची हीच मागणी आहे की ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेचे पैसे चौदा जानेवारीपर्यंत मिळणार आहेत, त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेचा रखडलेला हप्ता देखील चौदा जानेवारीपर्यंत जमा झाला पाहिजे. सण उत्सवाच्या काळात गरिबांच्या घरातही आनंदाचे दोन घास मिळावेत ही माफक अपेक्षा आहे. जर काही कारणास्तव पैसे देण्यास उशीर होत असेल, तर सरकारने किमान एक निश्चित तारीख जाहीर करून लाभार्थ्यांना दिलासा द्यावा. लोकांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता प्रशासनाने तातडीने निधी वितरणाचे आदेश काढावेत. पैसे वेळेत मिळणे हा या लोकांच्या जगण्याचा अधिकाराचा भाग आहे, ती कोणतीही मेहरबानी नाही. शासनाने संवेदनशील राहून या मागणीचा गांभीर्याने विचार करावा आणि त्वरित कार्यवाही करावी. मतदानाचा हक्क आणि मतदारांना जागृत करणारा संदेश. लोकशाहीमध्ये मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा सर्वोच्च हक्क आणि कर्तव्य आहे. मात्र मतदान करताना आपण कोणाला निवडतोय आणि ते सरकार आपल्यासाठी काय करतंय याचा विचार करणे आवश्यक आहे. निराधार बांधवांनी हे लक्षात घेतले पाहिजे की जे सरकार कठीण प्रसंगात आपल्या पाठीशी उभं राहत नाही किंवा आपल्या हक्काच्या पैशांसाठी आपल्याला ताटकळत ठेवते, अशा सरकारबाबत काय भूमिका घ्यायची याचा विचार करणे गरजेचे आहे.
गरिबांच्या पोटावर पाय देणाऱ्या धोरणांचा विचार मतपेटीतून होणे गरजेचे आहे. आपले मत हीच आपली ताकद आहे. जो पक्ष किंवा जे सरकार केवळ निवडणुकीपुरते आश्वासन न देता खऱ्या अर्थाने निराधार आणि वंचितांच्या कल्याणासाठी काम करेल, त्यालाच समर्थन दिले पाहिजे. आपल्या हक्कासाठी जागरूक राहणे आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेणे हीच काळाची गरज आहे. मित्रांनो, आपण आपल्या हक्कासाठी नेहमी आवाज उचलत राहू. फक्त तुमची साथ आम्हाला असू द्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.